तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग शूट करायचं कारण असं की आज आहे आधीचा बड्डे. तर आम्ही त्या बड्डेत कशी मस्ती मजा करतोय सगळं पुढे दाखवले तुम्हाला. तर ते बघा, लाईक करा, शेअर करा.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत the bamboo house <clears throat> या हॉटेलला. हे हॉटेल लोणी लोणीतच आहे, पी एम टीच्या थोडंसं मागे. तर तुम्ही बघू शकता हॉटेल एकदम मस्त आहे. पार्टी सेलिब्रेशनसाठी सेपरेट हॉल आहे, कपल्ससाठी बसण्यासाठी सेपरेट रूम्स वगैरे आहेत. तर आम्ही हा हॉल पाचशे रुपये देऊन एका तासासाठी बुक केला होता. त्यानंतर पार्टी वगैरेचं बघून थोडं कोल्ड्रिंक वगैरे बोलवलं कोल्ड्रिंक वगैरे बोलवलं. त्याच्यानंतर मग हे थोडी मस्ती मजाक चालू होती. बघू शकता तुम्ही, आम्ही सगळे एकत्र आलो कशी मजाक मस्ती करतो. त्याच्यानंतर थोडा वेळ इकडे तिकडे फिरल्याच्या नंतर मस्ती मजाक वगैरे केली, कोल्ड्रिंक वगैरे पिलो शांततेत एकदम मस्त इकडे तिकडे फिरून. त्याच्यानंतर मग थोडं नाचू म्हटलं. आता ह्या व्हिडिओचा आवाज कॉपीराईटच्या कारणामुळं मी म्यूट केला आहे, थोडं समजून घ्या. पण इतकी मजा केली आम्ही, खूप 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 मजा केली. मस्त नाचलो वगैरे, सेलिब्रेशन केलं. बघा तो बड्डे बॉय कसा नाचतोय, इकडून त्याचे भाऊ वगैरे, आम्ही सगळे मस्त मस्त मजा केली, मस्त मजा केली. सगळे नाचत होते मस्त, सगळे मस्ती मजाक चालू होती. हा बघा, मी पण इथे येऊन फुटेज खातोय थोडंफार. मस्त नाचलो वगैरे, नाचगाणं चालू होतं, एकदम मस्त कॉमेडी व्यवस्थित सगळं चालू होतं. मग त्याच्यानंतर बड्डे बॉयवर थोडा फोकस करत करत होतो एंड एंडला येऊन. त्याच्यानंतर मी पण आलो कॅमेऱ्यामध्ये, माझ्यावर बी फोकस होऊन गेला. हळूहळू सगळ्यांवरती फोकस टाकत टाकत मस्त खूप म्हणजे खूप इतकी मजा केली ना की सांगू शकत नाही.
आणि मग.
त्यानंतर वेळ झाली ती सेलिब्रेशनची. सेलिब्रेशनमध्ये काय कॅन्डल वगैरे लावून मस्त आधीला एकदम खुश होता आधी. मस्त त्याने केक वगैरे कट केला. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी त्याला केक वगैरे भरवला. त्याच्यानंतर फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर परत मनात आलं, परत नाचायचं ठरवलं. सगळे एकदम इतकी मजा करत होते, इतकी मजा करत होते की बस फुल एन्जॉय. आणि आमच्यासारखे मिडल क्लास लोकांसाठी असे बड्डे सेलिब्रेट करणं हे खूप युनिक असतं. म्हणजे काही लोकांसाठी ॲज युजल ते कॉमन आहे, बट आम आम्हा लोकांसाठी असं कोणीतरी करणं हे आमच्यासाठी खूप स्पेशल असतं. आम्ही कधीतरी एखादा टाईम एखादा बड्डे असं सेलिब्रेट करतो, कारण नाही आहे परिस्थिती सध्या तशी. पण ठीक आहे, परिस्थिती बदलणं आपल्या हातात आहे. ॲज युजल जसे प्रॉब्लेम होतात तसं आमच्यासोबत एक प्रॉब्लेम झाला एंडला. तर आमच्या फोटोग्राफरची गाडी खराब झाली. त्या गाडीला मग मी आणि सूरजनी आणलं पाय लावून गावापर्यंत. गावात आलो, त्याच्यानंतर झालं सगळं. त्याच्यानंतर मग आधीचा त्याच्या गावात त्याच्या बाकीच्या मित्रांनी, भाऊ वगैरेंनी मस्त बड्डे सेलिब्रेट केला. Birthday celebration.